आमच्या भावा बहिणींना का आता भावा बहिणींना आपल्या स्वयंपाक करते या.
नीट बस ठीक आहे.
तर पण तिकडं स्वयंपाक करते आहे.
गावात कापून आली. गावात कापून कापून जेवण होतो जीव. परत घरी आल्यावर असं करायला लागतंय काम धंदा आहे का सुख जीवाला? गावात कापून कापून जार जीव होतो या. शेतकरी काय बसून येत्यात होय? गावात तर बघितलंय भावा बहिणीनं तुम्ही किती आहे डोक्या इतकं. मग आमच्या जीवाला किती बिहाही वाटत असं. आलो
मस्त वाटतं, पण काय करायचं आता, काम करावं लागतं या.
आलोय आता मगाशी. यावाळी घ्यावा म्हणलं आपला स्वयंपाक करून. परत दिसत नाही हो, लाईट जाते. त्या पिठाने एक डोकं खाल्लंय. किती चांगलं केलं तर हेच व्हाय नाही. किती मळून मळून घेतलं, हे केलं, पण काय केलं लेवलच बसाना. तर करते भावा बहिणीनं कशाच कसल्या का व्हायना. अहो किती गटपीठ मळलं तर कसलं गहू आहे तुटतेतच.
चपाती नीट व्हाय ना चपाती.
चपाती नीट व्हायना, डोकं चालतंय माझं. तर का अशा करते कशा तरी दमा दमाने.
भाजीला काय नाही का नाही काय माहिती.
काय नाही भाजीला.
बाबा टीव्ही तिकडे ठेवलाय, टीव्ही बघाय ना काय ना काय ना करमणूक करत.
सगळं झालंय उदाड बदाड,
जागा ठेवा ना टीव्हीला फोटो ठेवायचं.
लांबोळ वाटोळ झालंय सगळं एवढ्याशा खोलीत. टीव्ही बंद, सगळं बंद, काय करमाना बी.
व्हिडिओ बी आपलं नाही एवढा नाही तर आता चालत भाऊ बहिणींना कोण सपोर्ट बी आता नाही करत, पण एवढे व्हिडिओ बी नाही तर बघत.
व्हिडिओ बी चाला ना.
आपलं काय नाही, एकला एक नंबर काम करायचं जगायचं.
दोन दोन तीन तीन चार महिन्यानं परमनंट एक एकच येतोय डॉलर. कवाशी गोळा करावा तर पावसा पाण्याचा काम धंद्याचा बी खेळ खंडोबा.
समजच मागं लागलं जनतरण काय झालं काय माहिती.
फाशी आल्यावाने झालं या. थोडं सोड नाही भावा बहिणीनं, राहतो द्या गिन गिन मला झोप येईना. आणि ह्या पोराला तर एकच काम येतंय, दुसरं कुठलंच काम येत नाही.
काम करायचं कुठलं बी काम जमतं, पण कोण कामा नाही ना की.
शेतीतलं काम कुठलं काम माणसं नेतो म्हणतात, सकाळ उठून आपापलीच पळते ती. अख्खा महिना खाली गेला, फक्त एकच दिवस पोराने काम केलंय, कामच नाही. आता भावा बहिणीनं मी तर कुठवर वडावड करू आणि कुठलं पण भागवू, घरचं घर बी अख्खं भागवायचं, लोकांचं ऋण पाणी द्यायचं, उधार पाधार काय घेतलेलं हे दळणापासनं गॅसच्या टाकेपासनं सगळं मेच बघायचं. मग सांगा भावा बहिणीनं आता मी तरी कुठवर करू. रडकोंडी रडकोंडी जी तोय बाया थोडं सुद्धा आडवं घेत नाहीत, म्हणत्या बाया आमचं आम्हाला पडलं या. आणि खरं आहे भावा बहिणीनं, लय मोठं गावात त्याची त्याला पात वाढायची पडती या, तर कुणाच्या जीवावर कोण कामाला जायचं असं आहे का? कुणाला आले माया दया तर घेत, कुणाला नाही आले तर म्हणतात आमचं बघावं का तुमचं बघावं. मग आपला कुणाचा काय वाद आहे का भावा बहिणीनं?
पण तर तेवढं आपण काम करतोय भाऊ बनवून समज करतोय.
आता
आता काय मा येतंय नाही येतंय.
भावा बहिणीनं थोडं सोडं नाही, असं गळ्याला फास आल्यावर झालंय. ह्या महिन्यात 8,000 रुपये भरायचे, कुठनं भरायचं?
डोकं चक्कर झालंय माझं तर.
काय करायचं भावा बहिणींनो आता?
करण्या करणारांनी केल्या तर भोग मला आहे बिना कामाचा.
आता आम्हाला काय, आम्हाला मुद्दाम वाटतंय का आता नसलं काम जाऊ कुठं कामाला? करणं करणं काय त्यानं बघ कामाला आलाय तर काम नाही, जाऊ कुठं कामाला? लागतोय का मागं माणसाचे, मला बी कामाला घेऊन जावं म्हणून. तर मला लय शोक आलाय तेव्हा नुसतं घरी बसायला.
मागल्या वेळेस भावा बहिणींनो तिच्या अक्षरशः झाला, मग दुसऱ्याकडून पैसे घेतलं हप्ता भरायला उसनं. त्यांना ह्या महिन्यात बोली ह्या द्यायची. परत गाडीचा हप्ता, म्हणजे भावा बहिणींना किती झालं? 8,000 रुपये. कुठं आणायचं रक्कम इतकी ह्याच महिन्यात? नुसतं डोकं चिंगचिंग करतंय माझं. आणि घर बी भागवायचं, घरात नसल ती बी आणायचं, असल नसल ती. आता माझी तरी ताकद आणि कपॅसिटी आहे का भावा बहिणीनं, तेवढी सांगा. तर आपलं जीव
मस्त मला बी वाटतंय घरी बसून कोण द्यायचं, पण आता काम नाही मग आम्हाला काय करू? लागतोय मागं माणसाच्या, ते म्हणतात का नाही नाही काम. आम्हाला म्हणतात काम नाही.
खाल्ल्या पिल्ल्याशिवाय तर दिवस जातोय का सांगा.
हे काय एक नाही असं होतंय. चपात्या केल्या तर त्याला भाजीला काहीच नाही.
मी आता केलं रोमग सोमग मरू दे तिकडं. कुठं बसू त्याला नीट करत व्हायना ना जायना.
काम काम पण नाही, काहीच नाही, समजा आडवं आडवं आलंय.
लागतो मागं माणसाच्या, तुम्हाला बी कामाला न्या, पण कोण काय कामाला न्या नाही. लय अवघड आहे. आणि काय आपलं युट्यूब फॅमिली बी काय सपोर्ट नाही ते करत आता. आधी करायचे, आता अजिबात नाही ते करत सपोर्ट नाही. काय झाले काय माहिती अंदा. त्याला काय तरी बघतो आता पोटा पाण्यात. चला.